तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकामध्ये आपण पाहणार आहोत, सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. त्यावेळी सायली स्वयंपाकासाठी जात असते. त्यावेळी प्रताप सायलीला म्हणतो की आज सायली तू आराम कर, आजचा स्वयंपाक विमल करेल. त्यावर प्रताप विमलला सरबत करायला सांगतो, पण कल्पना आणि पूर्णाजी सरबत घेण्यास नकार देतात. मग राहिलेले सगळेजण सरबत घेतात. मग प्रताप म्हणतो, आज सायलीला बरं वाटत नाही, त्यामुळे तन्वी सगळ्या घराची जबाबदारी घेईल. पण विमलताई म्हणते, राहू द्या तन्वीताई, मी करेन सगळं. त्यावर कल्पना आणि पूर्णाईसुद्धा तन्वीला म्हणतात, तू नको स्वयंपाक करायला, कारण प्रेक्षको तुम्हाला तर माहीतच आहे, मागे तन्वीनं स्वयंपाक करताना पाहिलंच असाल. त्यानंतर सायली स्वयंपाक करण्यासाठी जातच असते, तेवढ्यात तिच्या पायाला गोळा येतो. मग तन्वी सायलीला म्हणते, मी तुझे पाय चेपून दिले असते ग, पण काय आहे ना, विमलताई बाहेर गेल्यामुळे मला स्वयंपाक करायचा आहे, उगीच आपलं काय तर हो. त्यावर प्रताप म्हणतो, अगं तन्वी, तुला पाय चेपाचे सुचले आहे ना, मग चांगल्या कामाला वेळ कशाला? त्यावर सायली नको नको म्हणत असते, पण प्रताप सायलीला गप्प बसायला सांगतो, मुद्दाम हो. त्यानंतर तन्वी सायलीचे पाय चेपू लागते, म्हणत नसताना सुद्धा. इकडे ॲडव्होकेट दामिनी देशमुख फेमस यूट्यूबरला पैसे देऊन इंटरव्ह्यू घ्यायला होते की या आश्रमातील दोन्ही खून मधुकर पाटलांनी केले आहेत म्हणून. पण प्रेक्षक हो, आपल्याला माहीतच आहे की हा प्लॅन दामिनी देशमुख आणि महिपतचा आहे. बरं असो, पुढे पुढे त्या हा व्हिडिओ व्हायरल करण्यास सांगते. इकडे अर्जुन व चैतन्य त्या दुसऱ्या खुनाच्या बाबतीत बोलत असतात. त्यात त्यांना कळते की ती बॉडी कोणाची आहे ते ते त्यांना माहिती होणार असे वाटते. नंतर घरामध्ये तन्वी ही प्रताप आणि कल्पनेच्या खोलीत येते व म्हणते की मधुभाऊंना या घरात ठेवल्यामुळे आपल्या घरात सर्वांना त्रास होणार आहे, अशी ती पटवून देत असते. त्यावर प्रताप तन्वीला सुनावतो. इकडे सायली तो व्हायरल व्हिडिओ बघते व दचकते, ओरडू लागते. मग त्या अर्जुनला फोन करते, त्या व्हिडिओबद्दल सांगते. त्यावर अर्जुन सायलीला धीर देतो व सांगतो की ह्या व्हिडिओचा कोर्टावर काहीही फरक पडणार नाही, त्यामुळे तू विचार करणं बंद कर असे सांगतो. मित्रांनो, पुढील भागात आपण पाहणार आहोत की सायली त्या मृतदेहाच्या पोस्टमास्टरचा चेहरा ओळखते. आणि अशाच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.